शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा, अनुदान सोबत इतर लाभ. होय शेतकरी बांधवांनो, फार्मर I D काढला का? काढला नसेल तर लगेच काढून घ्या. शेतकरी ओळख क्रमांक तुम्हाला मिळणार smart alert. Farmer I D, आजच आपला शेतकरी ओळख क्रमांक तयार करा. शेतीसाठी स्मार्ट निर्णयाची सुरुवात आता इथूनच सुरू होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर फार्मर I डीचा फायदा नेमकं काय होणार आहे, कशासाठी लागणार आहे, संपूर्ण व्हिडिओ या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर फक्त अनुदानच नव्हे तर खालील बाबींसाठी सुद्धा शेतकरी ओळख क्रमांकाचा हप्ता प्राप्त होईल. तर फार्मर I D, हवामानविषयक अचूक डेटा, मृदा आरोग्यविषयी माहिती, बी बियाण्याची माहिती, कीटकनाशकाविषयी माहिती, खतांविषयी माहिती, पिकांसंबंधी योग्य मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर याच्यामुळे पी एम किसान योजनेचा लाभ, पीक विमा, अतिवृष्टी अनुदान मिळण्यास शेतकऱ्यांना सुलभता निर्माण होणार आहे. तर शेतकरी ओळख क्रमांक कुठे तयार करायचा, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तयार करून घ्या. याच ठिकाणी लिंक आहे H T T P S oblique hash M H F R dot agristack dot government dot in farmer registry M H. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी स्वतः शेतकरी ओळख क्रमांक तयार करण्याची सुविधासुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसल्या बसल्या या ठिकाणी कम्प्युटरवरती किंवा मोबाईलवरती हा फार्मर I D तयार करू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती.
अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.